ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. भक्तियोगाने चौथ्या भक्तीची प्राप्ती, भाग दुसरा. ओव्या आहेत अकराशे चौतीस ते अकराशे एक्केचाळीस. ज्ञानदेव साधक भक्तियोगाच्या सहाय्याने ब्रह्मप्राप्ती कशी करून घेतो त्याचे वर्णन करत आहेत. हे जे मिळती या वेळे, तया क्रमयोगी या फळे, मग समस्त ही निखिळे मियाची भरे.
ही भक्ती त्या मागे सांगितलेल्या क्रमयोग्याला माझ्याशी ऐक्याला पावण्याच्या वेळी फलद्रूप होते. मग त्याला हे सर्व विश्व केवळ माझ्याच स्वरूपाने भरून जाते.
तैथ वैराग्य विवेकेसी आटे बंध मोक्षेसी, वृत्ती तिये आवृत्तीसी बुडोनी जाय.
तेव्हा वैराग्य विवेकासह नाहीसे होते, बंध मोक्षासह आटतो व वृत्ती आपल्या वारंवार चिंतनासह बुडून जाते.
घेऊनी ऐलपणा ते परत्व हारपे जेथे, गिळूनी चारी भूते आकाश जैसे.
लयाच्या वेळी आकाश जसे चारी भूते गिळून आपणच असते, त्याप्रमाणे अलीकडीलपणासह पलीकडलेपणा जेथे नाहीसा होतो.
तया परी थडथांद साध्य साधनातीत शुद्ध, ते मी होऊनी एकवद भोगितो माते.
त्याप्रमाणे अलीकडील पलीकडील काठ अगर मध्यभाग आणि साध्य साधन यांच्या पलीकडील शुद्ध जो मी, त्या माझे स्वरूप तो क्रमयोगी होऊन मला ऐक्याने भोगतो.
घडोनी सिंधूची या अंगा, सिंधूवरी तळपे गंगा, तैसा पाडू तया भोगा अवधारिजू.
समुद्राच्या अंगाला मिळून गंगा जशी समुद्रावर स्पष्ट दिसून येते, तोच प्रकार त्याच्या भोगाचा आहे. ऐक.
का आरिसा याही आरिसा, उठून दावी लिया जैसा, देखना अतिशयो तैसा भोगना तिये.
अथवा ज्याप्रमाणे एका आरशाला दुसरा आरसा स्वच्छ करून दाखवला असता तेथे द्रष्टेपणाचा भर असतो, म्हणजे पाहणारा व पाहिले जाणारे हे दोघे द्रष्टेच असतात, तसंच त्या भोगण्यात द्रष्टेपणाचाच भर असतो.
हे असो दर्पणू नेलिया, तो मुखबोधूही गेलिया, देखले पण एकलेया आस्वादिजे जेवी.
जागे झाल्यामुळे स्वप्न नाश पावते व आपला एकपणाच आपल्या अनुभवास येतो. तो जागृतीचा एकपणा जसा द्वैताशिवाय अनुभवला जातो.
चेईलिया स्वप्न नाशे, आपले ऐक्यची दिसे, ते दुजे नवीन जैसे भोगी जेका.
हे राहू दे. आरशात पाहणाऱ्या पुढून आरसा काढून नेला असता व प्रतिबिंबाचे दिसणेही गेले असता ज्याप्रमाणे आपले मुखसौंदर्य आपल्या एकट्याकडून भोगले जाते.
भगवंतांनी सांगितलं होतं की समत्व बुद्धीने ब्रह्मप्राप्ती होते. साधक ब्रह्मैक्य जाणतो व तीच पराभक्ती आहे. पतंजली प्रणित ध्यानयोगाने जसे ऐक्य प्राप्त होते त्याप्रमाणे बुद्धिप्रधान योग साधनानेही इंद्रिय निग्रह करून हे समत्व जाणता येते. हे समत्व जाणले की सर्वत्र समदर्शन हा अशी स्थिती प्राप्त होते. अशी स्थिती प्राप्त झाली की पुढचा क्रम कसा आहे ते सांगताना भगवंत म्हणतात की भक्तीने मी कोण व केवढा आहे याचे साधकाला ज्ञान होते आणि त्यामुळे त्याला ब्रह्मैक्य स्थिती प्राप्त होते. ज्ञानदेव सांगतात की साधकाला सर्व जगत ईश्वररूप दिसू लागते. आर्त, जिज्ञासू व अर्थार्थी या भक्तांसारखे त्याचे ईश्वराचे ज्ञान अपूर्ण नसते. सर्व विश्व भगवत स्वरूप आहे हे कळून येते. हे समस्त त्याला मियाची भरे असेच दिसून येते. एकदा ऐक्यस्थिती प्राप्त झाली की विवेक, वैराग्य, बंध, मोक्ष या गोष्टी राहत नाहीत. वृत्तीची आवर्तनेच नाहीशी होतात. ज्ञानदेव दृष्टांत देतात आकाशाचा. चारही भूतांना सामावून घेऊन एकटे आकाशाच उरावे त्याप्रमाणे अलिप्तत्व, साध्य व साधन यांच्या पलीकडे असलेले शुद्ध आत्मस्वरूप साधक अनुभवतो. साधक आत्मानंदात मग्न होतो. असे एकरूपत्व त्याला प्राप्त होते. या पराभक्तीची अवस्था कशी असते त्याचे ज्ञानदेव दृष्टांतांनी वर्णन करतात. समुद्राला मिळालेली गंगा जशी समुद्रात शोभून दिसते तशीच स्थिती भगवत रूप होऊन भक्ती करणाऱ्या साधकाची असते. जागृतावस्था प्राप्त झाली की निद्रेत दिसणारे स्वप्न नाहीसे होते व द्रष्टा एकटेपणानेच उरतो. ते एकलेपण आपले आपणच उपभोगतो. मुखासमोरील आरसा दूर केला की प्रतिबिंब नाहीसे झाले तरी मुखाचे अस्तित्व आपले आपल्यालाच जाणवते. पुढची पुन्हा आरशाचीच प्रतिमा ज्ञानदेवाने वापरलेली आहे. ती हृदय आहे. एका स्वच्छ केलेल्या आरशासमोर दुसरा आरसा ठेवला तर त्या दुसऱ्या आरशाचे प्रतिबिंब पहिल्या आरशात पडते व तेच पुन्हा त्या आरशात सामावून जाते. आरसा स्वतःचेच रूप स्वतःच सामावून घेतो. द्रष्टा स्वतःच आपले द्रष्टेपण उपभोगतो. त्याप्रमाणे भगवद्रूप झालेल्या भक्ताची स्थिती होते. पुढे ज्ञानदेव ऐक्यातही भोग कसा घडतो त्याचे वर्णन करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.